मित्रांनो नमस्कार. प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये दोन पाठी, दोन बोकड आणि सहा शेळ्या विक्रीसाठी आहेत साबिया गोट फार्म मध्ये. हे पहा, सुरुवातीला हे दोन बोकड पहा, बाकी पुढे पाहूया. हे दोन बोकड आहेत सात महिन्याचे, वजन पस्तीस ते चाळीस किलो पर्यंत. प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये पाहू शकता आपण. कानाची लांबी, पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर वगैरे. वय सात महिने, वजन पस्तीस ते चाळीस किलो पर्यंत आहे यांचं. आणि यानंतर या दोन पाठी पहा. यातली उजवीकडची पाट आदंत आहे, उंची पस्तीस इंच. डावीकडची पाट दोन दातावर, उंची पस्तीस इंच, साडेतीन महिने गाभण आहे. या दोन पाठीची पण क्वालिटी आपण पाहू शकताय प्युअर बिटलमध्ये. डावीकडची दोन दात, उजवीकडची आदंत. आणि यानंतर या पहा सहा शेळ्या. या शेळ्या आहेत चार दात, सहा दात आणि फ्रेश आठ दातावर, उंची पस्तीस, छत्तीस, सदोतीस इंच, दोन महिने गाभण आहेत, पण खाली समजून व्यवहार केला जाईल. शेळ्यांची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो आपण. प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये. कानाची लांबी, पंच फेस वगैरे पहा. काशेला सडाला पण आपण पाहू शकताय. क्वालिटीमध्ये आहेत शेळ्या. साबिया गोट फार्म, गाव रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास.